नमस्कार प्रेक्षक, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बीडमध्ये मागील काही अ, दिवसांपासून बीड खूप चर्चेमध्ये राहिलं आहे, कारण massajog येथील जे सरपंच आहे संतोष देशमुख त्यांची जी हत्या झाली आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आता हा मुद्दा चर्चेमध्ये आलेला आहे, कारण गुन्हेगारांकडनं जे अ, मोबाईलची जी चौकशी झाली आणि त्याच्यामध्ये अ, त्यांना मारतानाचे अ, किंवा हाणामारी करतानाचे जे फोटो आहेत किंवा व्हिडिओ आहेत ते सोशल मीडियावर पुन्हा एकदा व्हायरल झालेले आहेत. आणि तर जे गुन्हेगार आहेत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधले, त्या गुन्हेगारांचा गुन्हेगारी इतिहास जो आहे तो आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया, सोबत राहा, कनेक्ट राहा. पहिल्यांदा तर आपण पाहूया या संपूर्ण संतोष देशमुख हत्या प्रकरणातला अ, गुन्हेगारांच्या इतिहासामधला पहिला आरोपी जर आपण पाहिला तर तो महेश केदार. महेश केदारचा गुन्हेगारी इतिहास पाहिला तर हाणामारी करताना अ, जो फोटो आपल्याला पा-, हसताना पाहायला मिळतोय, अगदी अश-, अतिशय किळसवाणा किंवा खिदळणारा, अ, जे हास्य आहे, एखाद्या व्यक्तीला आपण मारतोय आणि तेव्हा अशा पद्धतीने फोटो काढतो, तर तो फोटो महेश केदार याचा आहे. देशमुखांची पॅन्ट काढून फोटो काढताना खिदळताना तो आपल्याला त्या फोटोमध्ये पाहायला मिळतोय. आणि चार्जशीटमध्ये महेश केदार हा सहा नंबरचा आरोपी आहे. त्याचं वय फक्त आता एकवीस वर्ष आहे आणि आतापर्यंत त्याच्यावर पाच गुन्हे दाखल आहेत. दुखापत करणे, मारामारी, चोरी, खुनाचा प्रयत्न, खुनात सहभाग आणि असे सर्व गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. सी I डीला त्याच्या फोनमधून टोटल पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो मिळालेले आहेत चौकशीमध्ये आणि दहा डिसेंबरला संतोष देशमुख प्रकरणात त्याला पोलिसांनी अटक केली होती. पहिला गुन्हेगार महेश केदार. तदनंतरचा जर आपण विचार केला तर दुसरा गुन्हेगार आहे जयराम चाटे. आता जयराम चाटे हा हत्या केल्यानंतर निर्दयीपणे पॅन्ट काढताना आपल्याला, अ, जयराम चाटे त्या फोटोंमध्ये पाहायला मिळतो, जे फोटो, अ, सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. त्याचसोबत सरपंचांचा शर्ट हातात घेऊन क्रूरपणे हसताना तो आपल्याला पाहायला मिळतो. एखाद्या व्यक्तीला मारताना आणि त्या, अ, व्यक्तीला तदनंतर, अ, त्याला जेव्हा निर्वस्त्र केलं गेलं तेव्हा सरपंचांचा शर्ट हातात घेऊन क्रूरपणे तो आपल्याला हसताना पाहायला मिळतोय. नंतर होणारी मारहाण मोबाईलमध्ये शूट करतानाही तो आपल्याला पाहायला मिळतोय त्या फोटोमध्ये. आणि, अ, जयराम माणिक चाटे हा एकवीस वर्षांचा असून तो या प्रकरणात सातव्या क्रमांकाचा आरोपी आहे. केज तालुक्यातील तांबा गावचा रहिवासी आहे. मारहाण होत असताना त्याने व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल देखील केलेला होता. त्याच्या विरोधात मारहाणीचे गुन्हे, खुनाचा प्रयत्न असे गुन्हे दाखल असून तो आता संतोष देशमुखच्या हत्येत, अ, हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. जयराम चाटे याचा जर विचार केला तर देशमुखांची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी केलेल्या नाकाबंदीमध्ये दहा डिसेंबरला त्याला अटक करण्यात आलेली होती. पुढील, अ, आरोपीकडे आपण जर गेलो तर प्रतीक घुले तिसऱ्या क्रमांकाचा आरोपी, त्याचा फोटो किळस आणणारा आणि राक्षसी वृत्ती दाखवणारा आहे. अर्धमेल्या अवस्थेत देशमुख असताना त्यांच्या दोन्ही बाजूने पाय ठेवून देशमुखांच्या तोंडावर तो लघवी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर पाईपने संतोष देशमुखांना अमानुषपणे तो मारताना दिसतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात प्रतीक घुले हा चार नंबरचा आरोपी आहे. प्रतीक घुले हा चोवीस वर्षाचा आहे. त्याच्या विरोधात पाच गुन्हे दाखल आहेत. यात अनेक गंभीर गुन्ह्यांचा सहभाग आहे. पुढील आरोपी जर आपण पाहिला तर तो सुदर्शन घुले. सुदर्शन घुले या प्रकरणामध्ये तीन नंबरचा आरोपी आहे. संतोष देशमुखांना मारहाण केल्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढताना तो पाहायला मिळतो आपल्याला फोटोमध्ये. तो सत्तावीस वर्षाचा आहे. सातवीपर्यंत शिक्षण झालं. तो ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा. त्याच्यावर दहा वर्षामध्ये दहा गुन्हे दाखल आहेत आणि सुदर्शन घुले एका प्रकरणामध्ये फरार होता, तेव्हा त्याने देश सोडून थेट नेपाळ गाठलं होतं असंही सांगितलं जातं. हत्या झाल्यानंतर तो पळून गेला असून त्याने मिशी काढली आणि वेषांतर देखील केलेलं होतं. पुढील या हत्या प्रकरणाचा आरोपी आहे सुधीर सांगळे. सुधीर सांगळेचा जर आपण विचार केला तर हत्या प्रकरणात तो पाचव्या नंबरचा आरोपी आहे. फरार असणाऱ्या सुधीर सांगळेला पोलिसांनी जानेवारीमध्ये पुण्यातून अटक केली होती. तो बावीस वर्षांचा आहे. तसेच आता खुनातील सहभागाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. चार्जशीटमध्ये दाखल असलेला पुढचा आरोपी आहे तो म्हणजे कृष्णा अंधाळे. गेल्या चौऱ्याऐंशी दिवस अंधाळे हा फरार आहे. तो देशमुख हत्या प्रकरणात आठ नंबरचा आरोपी आहे. तो सत्तावीस वर्षांचा आहे. त्याच्यावर सहा गुन्हे दाखल आहेत. हे सहा गुन्हे मागील चार वर्षांमध्ये दाखल आहेत आणि दोन हजार वीस मध्ये त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला होता. खुनाचा प्रयत्न, धमकावणं, गर्दी जमवून हाणामारी करणं, खंडणी अशा गुन्ह्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे. तो संभाजीनगरला पोलीस भरतीची तयारी करत होता, पण तो गुन्हेगारी क्षेत्राकडे वळाला आणि त्याच्या घरची परिस्थिती खूप हलाखीची आहे. त्याला घराबद्दल जास्त ओढ नाही असं सांगितलं जातं. त्यामुळे तो अनेक दिवस संपर्काविना राहतो. त्याची वीटभट्टीवर लागणाऱ्या मजुराची टोळी आहे असं देखील सांगितलं जातं. आता चार्जशीटमध्ये दाखल असलेला पुढचा आरोपी आहे तो म्हणजे विष्णू चाटे. हत्या प्रकरणात तो नंबर दोनचा आरोपी आहे. तो वाल्मिक कराडचा मावस भाऊ आहे. केज तालुक्यातील कावडगावचा रहिवासी असून राष्ट्रवादी अजित पवार गटाचा केज तालुका अध्यक्ष होता. एकोणतीस नोव्हेंबरला आबादा कंपनीत जाऊन अधिकाऱ्यांकडे खंडणीची मागणी केली होती. आपल्या फोनवरून फोन करून तो वाल्मिक कराडला दिला होता आणि वाल्मिक कराडने अधिकाऱ्यांना खंडणीसाठी धमकावलं होतं. काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनने सांगितले त्या परिस्थितीमध्ये काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केलं तर याद राखा, या भाषेत वाल्मिक कराडनं अधिकाऱ्यांना धमकावल्याचं सांगितलं जात आहे.
आता गुन गुन्ह्यानंतर त्याने आपला फोन नाशिकमध्ये फेकून दिला. नंतर त्याला बीड संभाजीनगर हायवेवरून पाठलाग करून पोलिसांनी अटक करण्यात आली. त्यानंतर त्याने जी कॉलवरनं धमकी दिली होती आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना, ती जबाबामध्ये त्याने कबुली दिलेली आहे. तदनंतरचा या चार्जशीटमध्ये दाखल असलेला पुढचा आरोपी आहे तो म्हणजे वाल्मिक कराड. हे नाव खूप चर्चेमध्ये आहे. वाल्मिक कराड हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड म्हणून त्याला सांगितलं जातं. सुरुवातीला आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता. तो सुरुवातीला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरगडी म्हणून काम करत होता. हळूहळू परळीत त्याचा प्रभाव वाढू लागला. गोपीनाथ मुंडे यांच्या घरी काम करत असताना त्याचा गोपीनाथ मुंडे यांचे ज्येष्ठ बंधू पंडितअण्णा मुंडे यांच्याशी संपर्क आला. अशा प्रकारे त्याच्या पंडितअण्णांचा मुलगा धनंजय मुंडे यांच्याशी सूर जुळले, त्यांची चांगली मैत्री झाली आणि धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांची साथ सोडल्यानंतर वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्यासोबत राहिला. राजकारणात त्याने जम बसवला. त्याची परळीत दहशत तयार झाली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये वाल्मिक कराडवर पहिल्यांदा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यावर आतापर्यंत पंधरा गुन्हे दाखल असून आठ गुन्ह्यांमध्ये त्याची निर्दोष सुटका झाल्याचं सांगितलं जात आहे. देशमुख हत्या प्रकरण व खंडणी प्रकरणात कराड हाच मुख्य आरोपी आहे. हा सर्व आठ आरोपींचा गुन्हेगारी इतिहास, त्यांना फाशी देण्याची मागणी सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.